बंधू आणि भगिनींनो, सालाबादप्रमाणे आपल्या असोसिएशनच्या सभासदांची ज्यांनी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली त्यांचा आपण मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपण सत्कार करत असतो. ज्या मान्यवरांनी एक जून दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली आहे त्यांचा आपण स मान्यवरांच्या हस्ते सत्कार करणार आहोत. त्यांचा जन्म साधारणतः एक जून एकोणीसशे एकोणपन्नास ते एकतीस मे एकोणीसशे पन्नास या कालावधीमध्ये ज्याचा जन्म झाला असेल, जन्मतारीख असेल, त्यांची आम्ही नावं इन्क्लूड या लिस्टमध्ये केली आहे. प्रथम सगळ्यांचे नाव वाचतो. एकेकाने नाव वाचल्यानंतर स्टेजवर येऊन आपला सत्कार मान्यवरांच्या हस्ते स्वीकारायचा आहे. तर पहिलं नाव आहे डॉक्टर भिलाबाब शामराव शेवाळे. यानंतर सुरेश गडप्पा मेहत्रे, सोलापूर. सुरेश गडप्पा मेहत्रे, सोलापूर. त्यानंतर डॉक्टर गोरख काशीनाथ सोलंकी. पुढचं नाव आहे भालसिंग नवलसिंग पाटील, धुळे. भालसिंग नवलसिंग पाटील, धुळे. त्यानंतर आहे प्राध्यापक रत्नाकर शंकरराव धोत्रे सर. त्यांच्यानंतर आहे डॉक्टर मोतीराम मुरलीधर सानप. मोतीराम मुरलीधर सानप. त्यानंतर डॉक्टर अभिमान रतन गुजर.
त्याचं पुढचं नाव आहे मच्छिंद्र मार्तंड शिंदे. नंतर जयसिंग आबा डफळे. प्राध्यापक संपतराव पितांबर मुळीक. त्यानंतर आहे प्राध्यापक रमेश गोविंदराव ठाकूर. रमेश गोविंदराव ठाकूर. त्यानंतर प्राध्यापक शिवाजी रंगराव जाधव. त्यानंतर प्राध्यापक पंडित चिंतामण सोनवणे. मोहन बाबूराव यादव. हा? नंतर अनिल भास्करराव पाचवडकर पंचवाडकर. अनिल भास्करराव पंचवाडकर. शंकरराव लक्ष्मण माळी यादव. नाही का? तर doctor Ramchandra Nivrutti Sable sir. सा साबळे सर.
सर साबळे साबळे सर, ज्या सर्वांनी पंच्याहत्तर वर्ष पार केलेली आहेत त्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यांचं उर्वरित जीवन सुखी, समाधानी, भरभराटीचं आणि विशेषतः आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.